नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. करवंद हे फळ सीझनेबल फळ आहे. करवंद फळ हे चवीने आंबट गोड असणारे फळ आहे. करवंद हे जास्तीत जास्त पावसाळ्यात असतात. बघा, हे असे करवंद असतात. करवंद हे कच्चे आहे, लोणच्याकरता घेतलेले आहे. याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. रानात मिळणारे हे फळ आहे, म्हणून या फळाला रानमेवा असे म्हटलेले आहे. जर करवंद पिकलेले असतील तर चवीने आंबट गोड असतात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लोणच्याकरिता कच्चे करवंद घेऊन त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कॉटनच्या कापडाने करवंदाला स्वच्छ असे पुसून घ्यायचे. करवंदाला अजिबात पाणी राहायला नको, कारण पाण्यामुळे लोणचं हे खराब होतं. आपले करवंद पुसून झालेले आहे. आता त्यावरचे जे देठ राहते ते काढून घ्यायचं आणि याला अशा प्रकारे करवंदामधल्या बिया काढून 4 फोडी करून घ्यायच्या. करवंद चिरताना करवंदामधील बिया काढून घ्यायच्या. बिया जर राहिल्या तर लोणचे हे थोडे कडवट लागते. बिया ह्या कडू असतात, म्हणून आपल्याला करवंदामधील पूर्णपणे बिया काढून घ्यायच्या. बघा, अशा प्रकारे ह्या फोडी तयार करून घेतलेल्या आहे आणि अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने बिया व्यवस्थित काढून घ्यायच्या. इथे मी 250 ग्राम करवंद घेतलेली आहेत. करवंद या रानफळामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी हे तर असतेच, त्याचबरोबर कॅल्शियम आणि पोटॅशियम हे सुद्धा भरपूर प्रमाणात असतं. करवंद खाणे हे आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे. करवंद हे रोज मार्केटमध्ये मिळत नसल्यामुळे ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये मिळतं त्यावेळेस आपण या करवंदाचे लोणचे करून ठेवू शकतो. चला तर मग लोणचं करायला सुरुवात करूया. लोणच्याकरिता मी अर्धी वाटी शेंगदाण्याचे तेल घेतलेले आहे. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून बघायची. गरम तेलामध्ये मोहरी तडतडली तर असे समजायचे की लोणच्याकरिता गरम तेल तयार झालेले आहे. कुठलेही लोणचे असो, म्हणजे करवंदाचे किंवा आंब्याचे, ज्यामध्ये तेल लागतं त्या लोणच्यामध्ये आपल्याला तेल हे नेहमी लोणच्याच्या फोडीच्या वरपर्यंत असायला हवे, नाहीतर मग लोणचे खराब होते. जर तेल वरपर्यंत राहिले तर लोणचे हे वर्षभर टिकू शकतं. लोणच्याकरता लागणारे साहित्य बघूया. अर्धी वाटी म्हणजे 50 ग्राम मी हा तयार असलेला मार्केटमधला लोणच्याचा मसाला घेतलेला आहे. पाव वाटी म्हणजे 25 ग्राम मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. एक छोटा चमचा हिंग घेतलेला आहे आणि त्यानंतर पाव वाटी म्हणजेच 25 ते 30 ग्राम मीठ घेतलेले आहे. करवंद हे फार आंबट असतात, म्हणून त्यामध्ये साखर घातली तर लोणचे हे चवीला खूप छान लागतं. साखर आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचे पण काम करतं. तेल कोमट असतानाच त्यामध्ये हिंग घालून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रेडीमेड लोणचे मसाला घेतल्यामुळे या लोणच्यामध्ये घरचे तिखट वगैरे घालण्याची आवश्यकता नाही. फक्त मोहरीची डाळ आपण जास्त मसाला बनवण्याकरता मोहरीची डाळ घालून घेत आहे. आता या थंड झालेल्या तेलामध्ये मोहरीची डाळ घालून मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर लगेचच रेडीमेड तयार लोणचे मसाले तेलामध्ये घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लोणच्याचे तेल हे पूर्णपणे गार झालेले असले पाहिजे. आता त्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. करवंदाच्या बारीक चिरून ठेवलेल्या फोडी या मिक्स केलेल्या मसाल्यामध्ये घालून छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या फोडीला अजिबात बिया राहायला नको. बिया ह्या कडवट असतात, म्हणून लोणच्यामधली एखादी बी जरी राहिली तरी ती फोड आपल्याला कडवट लागेल. फोडी घालून झाल्यानंतर लोणच्याच्या मसाल्यासोबत छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आपण जेवढा काही मसाला तयार केलेला आहे तो पूर्ण फोडीला पुरलेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी पिठी साखर घालून घ्यायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला वाटत असेल एवढी साखर घातली, पण एवढी साखर ही 250 ग्राम करवंदाकरिता अगदी योग्य माप आहे. ही एवढी साखर घातल्यामुळे लोणचं अजिबात गोड होत नाही. करवंद हे फार आंबट असतात. करवंदाचे लोणचे चवीने आंबट, थोडेसे गोड आणि तिखट अशा चवीचे तयार झालेले आहे. त्याला मुरल्यानंतर रस्सा सुटतो, त्यामुळे तेल हे लोणच्याच्या वर येतं आणि त्यामुळे लोणचे हे बरेच दिवस म्हणजे एक वर्षभरसुद्धा लोणचं टिकतं. बघा, आपले झणझणीत आणि रसरशीत काही साहित्य वापरून तयार केलेले खमंग असे करवंदाचे लोणचे तयार झालेले आहे. टीप: यामध्ये मेथीदाणा वापरायचा नाही, कारण करवंदाच्या बिया ह्या कडवट असतात आणि करवंद हे आंबट आणि थोडेसे तुरट असते. मेथीदाणा वापरल्यामुळे करवंदाचे लोणचे हे कडवट होऊ शकते. ही रेसिपी खूप कमी वेळात होते आणि चव ही अप्रतिम लागते. जेवणामध्ये, नाश्त्यामध्ये असणारे हे लोणचं तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.